नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक बातम्या. ब्रह्मपुरी आगारातील अधिकारी नितीन झाडे, दिलीप देठे, श्रीमती एस बी गजपुरे यांचा मनमानी कारभार, चालक वाहकांशी अमानवीय अयोग्य वागणूक प्रकरणात या अधिकाऱ्यांवर कार्यवाही व्हावी या मागणीकरता महाराष्ट्र एस टी कामगार सेना गडचिरोली विभाग संघटनेचे विभागीय सचिव नरेंद्र गाडगिलवार, ब्रह्मपुरी आगार अध्यक्ष भगवान येरमे, आगर सचिव भैरव गराडे यांनी विभाग नियंत्रक राज्य परिवहन गडचिरोली यांचे कडे तक्रार दाखल केली असून सदर प्रकरणात न्याय मिळाल्यास दिनांक वीस जुलैपासून ब्रह्मपुरी आगारासमोर आमरण उपोषण करणार असल्याची माहिती पत्रपरिषदेमध्ये दिली. चालक वाहकाच्या कामगिरी दरम्यान एखादी छोटी चूक झाल्यास सरसकट निलंबनाची कारवाई केली जाते किंवा शंभर ते दोनशे पट दंड वसूल केला जातो. मात्र सदर तिन्ही अधिकारी यांचे कडून अपहार, विभागाचा आर्थिक नुकसान व कर्मचारी सोबत अमानवीय वागणूक सारखे गंभीर प्रकरण घडून सुद्धा त्यांच्यावर कोणती कारवाई अद्याप करण्यात आलेली नाही. या अधिकाऱ्यांच्या चालक वाहक यांचे सोबतच्या अरेरावी, शिवीगाळ करत वारंवार कार्यवाहीची धमकी देणे, शारीरिक मानसिक त्रास होईल अशी वागणूक देणे या प्रकारामुळे या अधिकाऱ्या विरोधात कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. भविष्यात एखादा कर्मचारी या अधिकाऱ्यांच्या त्रासापायी आत्महत्या करण्याची शक्यता असल्याचे यावेळी गाडगिलवार यांनी पत्रपरिषदेत सांगितले. सदर अधिकाऱ्यांवर कार्यवाही व्हावी याकरता आपण प्रथम दिनांक सव्वीस एप्रिलला वीस जून पासून आमरण उपोषणाची नोटीस दिली होती. सदर नोटीसचे अनुषंगाने दिनांक पंधरा जूनला वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत एक बैठक पार पडली. या बैठकीत उपस्थित वरिष्ठ स्तरावरील अधिकाऱ्यांनी कार्यवाही करण्याचे आश्वासन दिल्यामुळे आमरण उपोषण एक महिन्याकरता स्थगित करण्यात आले आहे. मात्र या कालावधीत मागण्या पूर्ण झाल्यास दिनांक वीस जुलैपासून ब्रह्मपुरी आगार समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा महाराष्ट्र एस टी कामगार सेना गडचिरोली विभाग विभागीय सचिव नरेंद्र गाडगिलवार, ब्रह्मपुरी आगार सचिव भैरव गराडे, ब्रह्मपुरी आगार अध्यक्ष भगवान येरमे यांनी दिला आहे. गावभेटीतून विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांनी साधला नागरिकांशी संवाद. ग्रामीण भागातील नागरिकांना ग्रामस्तरावर विविध समस्या भेडसावत असतात. त्यामध्ये प्रशासनाबाबत काही तक्रारी असतात, सोबतच विकासकामासंदर्भात देखील अनेक प्रश्न असतात. त्यामुळे नागरिक आपल्या समस्या घेऊन माझ्यापर्यंत येतील याची वाट न बघता महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी ब्रह्मपुरी तालुक्यातील विविध गावात भेटी देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेत तात्काळ मार्गी लावल्या. यामध्ये झिलबोडी, धामणगाव, तुलानमेंढा, गायडोंगरी, परसोडी तुकुम या गावांचा समावेश आहे. सोबतच ब्रह्मपुरी मतदारसंघात गावांगावात सुरू असलेली विकासकामे, जनसेवा याबाबत नागरिकांना माहिती देण्यात आली. जनतेच्या सेवेसाठी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्वखर्चातून सुरू केलेल्या विजयदूत या उपक्रमाबाबत माहिती देऊन शासकीय कामासंदर्भात येणाऱ्या अडचणींसाठी विजयदूत यांच्याकडून कामे करून घ्यावीत असेही त्यांनी यावेळी सांगितले. नागरिकांनी दिलेली निवेदने तातडीने मार्गी लावून पुढील विकासकामांचे नियोजन करण्यात आले आहे. प्रथम वर्ष पॉलिटेक्निक डिप्लोमा प्रवेश प्रक्रियेस मुदतवाढ. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण संचालनालयाच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता प्रथम वर्ष पॉलिटेक्निक डिप्लोमा अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी संचालनालयाच्या संकेतस्थळावर नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार प्रवेशाची नोंदणी करण्यासाठी नऊ जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांकडे प्रवेश प्रक्रियेकरिता आवश्यक कागदपत्रे उपलब्ध न झाल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता सदर मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती चंद्रपूर जिल्हा नोडल अधिकारी तथा शासकीय तंत्रनिकेतन ब्रह्मपुरीचे प्रभारी प्राचार्य राजन वानखडे यांनी दिली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडी करता पाहत रहा my city news official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.